महाबळेश्वर वेण्णा लेकमधील स्थानिक बोटमन आणि कामगार युनियनचे सुरू असलेले आमरण उपोषण अखेर शिथिल करण्यात आलं आहे. सातारा जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख शिंदे गट एकनाथजी ओंबळे यांच्या मध्यस्थीमुळे उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी स्थानिक नगरसेवकांचीही विशेष उपस्थिती होती. मात्र युनियनकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की धरणे आंदोलन कायम राहील आणि मागण्या मान्य होईपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे.
आज या ठिकाणी गेले 3 दिवस झालं वेण्णा लेक या ठिकाणी बोटमन म्हणून काम करणारे आपले जे कर्मचारी आहेत त्यांनी त्यांच्या काही न्यायिक मागण्या आहेत खऱ्या अर्थानं आणि त्यासाठी गेले 3 दिवस झालं आमरण उपोषण करत होते. आणि सकाळीच मला आमचे शहर प्रमुख विजयभाऊ नायडू आणि आमच्या दुसऱ्या नगरसेविका विमलताई उंबळे यांचा फोन आला की अशा प्रकारे फार दुरावस्था आहे, त्यांचे तब्येती ज्या आहेत त्या फार नाजूक होत चालल्यात आणि अशा वेळी त्यांना थांबवणं गरजेचं आहे. आणि मग मी मुंबईवरून आज या ठिकाणी आलो, या मंडळींना भेटलो. तळवलकर साहेब असतील, बोधे साहेब असतील, आमचे कोंडाळकर वगैरे हे सगळे कर्मचारी आहेत. त्यांना आमचे जुने सहकारी मित्र आमचे या नगरीचे, महाबळेश्वर नगरीचे माजी नगरसेवक विजयजी शिंदे, आबा, आम्ही सगळे संतोषजी शिंदे, आम्ही आवडीने आबा म्हणतो त्यांना. आणि सगळीच मंडळी म्हणजे आबा वैयक्तिक पातळीवरती म्हणजे त्यांना मगाशी एक फोन रेकॉर्डिंग दाखवलं की बाबा इथल्या प्रशासनाच्या लोकांना फोन करून त्यांचे जे काय रेकॉर्ड आहेत ते ताबडतोब काढा, यासाठी ते वैयक्तिक फॉलोअप घेत आहेत. आणि या पद्धतीनं आता आपण पाहिलं, आता आपल्यासमोर जे तळवलकर आहेत त्यांना हॉस्पिटल उलट्या झाल्या आणि त्यांना हॉस्पिटलला न्यावं लागलं. आणि निश्चितपणे वातावरण एवढं खराब आहे, प्रचंड पाऊस पडतोय, मुळात महाबळेश्वर हे थंडीचं ठिकाण आणि आपण पाहतो गेल्या काही दिवसामध्ये वातावरण एवढं दूषित आहे, व्हायरलचा अनेक लोकांना, नागरिकांना त्रास होतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये जर ही लोकं उपाशी पोटी राहिलीत तर निश्चित जीवितहानी होऊ शकते. ही इथं उपोषण करतायत, त्यांचे घरचे घरी उपोषण करतायत खऱ्या अर्थाने. कारण आपण कितीही म्हटलं की आपण घरची मंडळी आपली बायका मुलं जी असतात, ज्यावेळेस आपण आमरण उपोषण करतो त्यावेळेस ती सुखाचा घास नाहीच खाऊ शकत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढणं खूप गरजेचं होतं. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे मी या मंडळींना समजावलं की आज जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आदरणीय शंभूराज देसाई साहेब हे फार संवेदनशीलरित्या काम करतायत आणि निश्चितपणे तुमचा जो विषय आहे तो मी उद्याच मुंबईला जाऊन आदरणीय शंभूराज देसाई साहेब तसेच आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कानावरती घालतो. लवकरात लवकर आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब हे जिल्हाधिकारी यांच्या समवेत या संपूर्ण कामगारांची मिटिंग लावतील आणि याच्यावरती योग्य तो तोडगा निश्चितपणे काढतील असं मी यांना आश्वासन दिलं. आणि मी मनापासून सन्माननीय बोधे साहेब असतील, तळवकर साहेब असतील, कोंडाळकर सचिनजी, त्यांचे जे कर्मचारी प्रतिनिधी आहेत सगळे, त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो की आमच्या विनंतीला तुम्ही मान दिलात आणि निश्चितपणे या तुम्ही जो आमच्या विनंतीला मान दिला आहे त्याचा आदर राखून आम्ही सगळेच जण, आमचे शहर प्रमुख असतील, माजी नगरसेवक संतोषजी शिंदे आबा असतील, त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये देखील तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या न्यायिक मागण्यासाठी हे मंडळी तुमच्या सोबत असतील. आणि पुन्हा एकदा मी तुमचा सर्वच कर्मचाऱ्यांचा मनापासून आभार मानतो आणि तुमचा हा विषय आम्ही ताकदीनं समोर मांडण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.